अगं, लय वाढू झालं ना, फोन करायला लागले, फोनच लागा नाही, चिपचाप पडायचं नव्हते फोन. हा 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 बरं, हा, मग पुढं काय झालं? जाऊ दे की माय, आपल्याला तरी कुठं इजती हायत ग, कुठं हायत? आ इजत म्हणू म्हणू, इजत म्हणू म्हणू लय झुरू झुरू राहावा लागतय. हे आपल्यासारखं जगणं कोण्या बयाच्या नशिबामध्ये हाई? आ अगं, लोकायचं कामच हाई नाव ठेवणं, नाव ठेवायचे त्याचे कामच हायत. त्याला काम काय हायत? आ बयाच्या जातीनं जगायचंच नाही असं द्यायचं आहे. हो, उठा ठेवा, बोडक्यावर दिवा ठेवायचं त्याचे कामच आहे. तर त्याला दुसऱ्याचं घरातलं दिसत नाही ग, त्याला दुसऱ्याचं दिसत आहे. हो, त्याला घरातलं आपल्या दिसत नाही, त्याला दुसऱ्याचं बघायचं आणि पुन्हा त्याचं काय म्हणतात ना, बोट घालून वास द्यायचं काम त्याचं काम आहे. तर त्याच्यामुळं त्याला आपण मनावर धरायचं नसतंय तसल्या लोकायचं. अगं माय, त्याला म्हणा आम्ही घरनिगे हाईत, आम्ही काय पोटपाडीचे हाईत, आम्ही पोट आलेले हायत, आम्ही काय काय बटकीचे हायत, आम्ही सिंदळीचे हायत, आम्ही कुणा कुणाचे हायत, पण माणसं हायत. आणि कोणत्याही माणसाला कुठलेही असू दे, त्याला जगण्याचा अधिकार हाई. इथं बाबासाहेबांना दिलेला अधिकार आहे. किती बी कुणी असू दे, धंद्यावाली असू दे, नाही तर व्यवसाय व्यवसाय करणारे असू दे, नाही तर चोर उचके असू, नाही तर कुणीही असू द्या, त्याला जगण्याचा अधिकार दिलेला हाई. हो, कुणाला काय म्हणायचंय तर म्हणू द्या. आपल्याला पहिलीच नव्हती म्हणून आता सांभाळायची का नाही? मग खोट्या इजती पायी आपलं आपलं जगणं सोडायचं का? कुणी नाव बोटा ठेवून म्हणून आपल्याला आपलं जगणं सोडायचं का? नाही जगायचं. मी आहे ना, मग चिंता नसती करायची. हो, मग कोणी किती बी नाव बोट ठेवू दे माय, आपल्याला जगायचं. आपल्याला जसं आहे तसं, जसं दिवस येईल, जसा प्रसंग येते तसं तोंडात द्यायचं आणि पुढं चालायचं. हो, कुणी सांगितलंय कुणाच्या आद्यात नाही पडायचं, मध्यात नाही पडायचं? अगं, नाव ठेवणारे ठेवीत असतात ग, त्याच्या काय ढोणाखाली अंधार नाही का ग? नाव ठेवणारायच्या काय त्याचं त्याचं काय खरं असतंय? त्याचं माहित नसतंय का आपल्याला? नाव बोट ठेवणारायचं माहित नसतंय काय त्याचं? तर मग अगं जाऊ दे ना, किती बाऱ्या सांगते माय मी त्याला बी सांगते ग. त्याचे बी प्रश्न माझ्याकडे येते तर ह्याचे बी येते, त्याचं बी येते, सगळ्याच येतंय. हो, काय नाही पडलं. किती कुणाचं करा, कुणाचं काय हे हे नाही पडलेलं त्याला. काय म्हणतात ना, कुणी त्याचे उपकार ठेवीत नाही. ज्याचं करावं भलं तेच म्हणते आमचंच खरं, त्याचंच खरं असतंय, आपलं काय खरं नसतंय. एवढं त्याच्या मनावर नसतंय धरायचं, द्यायचं सोडून विषय. हो, लोकांचे कामधंदे आहेत तर नावं ठेवायचे तर ठेवू पडते. मग अगं माय, मला लय नाव मला ठुतेत ना नाव. तिची भाषाच असली, ती असल्याच बोला, ती माहिती गावंडळच हाय, तिचं बोलणंच कसं आहे. अगं ठेवतेत ना नाव, ठेवतेत ना नाव. आता त्याची भाषा शहरातली आहे माय, मग कुठली बी असू द्या, त्याची बी भाषा त्याच्या मायनंच शिकविलेली आहे. आता आमची भाषा खेड्यापाड्यातली आहे, आमची भाषा आमच्या मायनं आम्हाला शिकविलेली आहे. आमची माय जशी बोलली, आमच्या मायाच्या बापाच्या जशा बोलल्या तसं आम्ही बोलतो, तशी भाषा येती. भाषा कोणती बी असू दे, इंग्रजी असू, मराठी असू, हिंदी असू, कोणती बी भाषा असू, भाषा तर भाषा असती. हा, आता मै मराठी, माया माईची मराठी आहे. आता म्या थोडा शोध लावलाय, माया मायनं शोध लावला असा ना त्या बोलण्याचा. माय माय मो लेकरू माय काजळ लाव का कोपा लाव का, असं काहीतरी केलंच असं ना. हा, मग लोक नाव ठेवतात म्हणून आपण ते बोलायचं नाही का? आपण ती भाषा बोलायची नाही का? हं? भाषा एकमेकानं एकमेकासोबत बोलण्यासाठी असतंय ग. मग ती कशी बी असू दे, दोघं माणसं असे दोन चार माणसं बसले तर त्या प्रत्येकाची भाषा वेगवेगळी असती, सारखी नसती. हो, आता माहिती सुद्धा कुठं बोलत बसा आम्ही, हो तुम्ही हो, चला हो, यावं माय का कवा बोलायला यावं आपल्याला ते आपल्या बापा बड्याला माहीत नाही ना, माहीत असलं बोलणं. हो, सुद्धा बोलण्याचं नाटकं करू करू पटकन मध्ये एक बिडातला शब्द येतोय आपल्या. कुठं चाललीस आहे माय? अगं इना इकडं जाय ना तिकडं, होय की तिकडं, असं येतंय आपल्या तोंडातून. आणि सुद्धा कुठं बोलत बसावं. त्याच्यामुळं जे आहे ते बोलत बसत जाऊ. मी तर असंच म्हणते. हो, भाषाला आपल्या लाजू नाही. हो, भाषाला लाजू नाही. भाषाची लाज नसती, विचाराची लाज असती. विचार चांगले असावेत फक्त. हो, अगं ऐकू याय नाही की माय, त्याचं ते काहीतरी गेलंय म्हण ह्याच. हो, अगं लय बाऱ्या सांगितलंय माझ्या दादापाला, पण तो काय ऐकतच नाही. त्याला लय बाऱ्या सांगितलंय त्याला टाकून आणि ह्या फोनला दुसरा ते तसा असा असा ते बोटाचा देत नाही की मला फोन त्यो. हो, त्याला लय बाऱ्या सांगितलंय म्हणून तो ऐकायला ना असं. आणि बाहेर आहे त्याचा आवाज मला काढता येत नाही. नारायण, नारायण, अरे ह्याचा आवाज तरी बाहेर काढून दे की बाबा ह्या फोनातला.
त्याच्यासारखाच बिगाड आहे. हो. आता माय ह्या गाय माय काय म्हणते तुला ना, आता लय मला मग माया लय मला येतंय बरं का, मग लय मला बाजगळ बाजगळ बोलता येते. हो, तू बरं तू नसलेलं टेन्शन घेत राहतीस. हो, काय नाही पडलं. तू दी नाव बोट जगाचा धाऱ्याचा असतोय नाव बोट ठुईचा, त्याला काही नाही पडलेलं, त्याचं तेच आहे. गाढवावर बी बसू देत नाहीत, घोड्यावर बी बसू देत नाहीत आणि कशावरच बसू देत नाही. हो, आणि त्याच्यात बाया माणसाला तर तसलंच आहे. हा, मग काय तर नाव बोट त्या लोक काय म्हणते ना, लोक काय म्हणते ह्याचा विचार केला तर माणसं पटापट मरून जाते ना, जगाव का नाही मग? आज जाऊ दे ना माय, लेकी बाळीचं व्हायचंय जायचंय. अगं लय कोटी कोटी न कोटी संख्या आहे भारतात गड्याची पोराची, कोणी भेटत असतंय. व हो, काय नाही राहिलं काय नाही. बाबासाहेबांनी सांगितलं जातपात काय नाही मानायची, काय नाही, कुणी भेटत असते तर कुणी घेऊन जाऊ द्या म्हणा. हो, काय नाही पडलं त्याच्यात. लेकी बाईचे लग्न व्हायचे ते लग्न येवं व्हायचे तर म्हणू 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 माईनच असं हे करावा, जगधाऱ्यानं जगमोळ्यानं माना मोळ्यानं वागा, काय नाही पडलं त्याच्यात. शिकू दिन जाऊ दे, कुठं भुरकून गेला न जगत्यान तरी, मरण्यापेक्षा जित्या तरी बघू. मग अगं मेले त्या बाया बाबा पोरगी लेक मात मेल्यापेक्षा ती जगलेली जिती राहिलेली बघू ना. लोक काय म्हणते म्हणून तसा विचार करायचा का आपण? आणि त्याच्या विचारानं मग आपण लेकी बाळी द्यायच्या का जातीपातीत धर्मापंथात ह्याच्यात द्यायच्या का आपण? मी तुला काय सांगते, आपल्याला पहिलीच इज्जत नव्हती. आ काय नवीन लोक बोलत नाहीत. हो, त्याच्या इज्जत त्याची इज्जतीच्या वेगळ्या गोष्टीत आपल्याला आपली इज्जत आपल्याला माहीत असते, आपली कशा फाई म्हणून. हो, त्याच्यामुळं त्याच्या म्हणण्यावर आपण नसतंय चालायचं. जे होत असतंय का ते चांगल्यासाठी होत असतं. किती बी बाऱ्या सांगते. अगं माहिती आहे ना, लय पुढं पुढं करायची सवय होती ना, लय पुढं पुढं करत्या करू परत्या पाट्यो पाय देत आलेले आहेत अजून त्याचे म्हणून हाई. हो, असं पडते माय त्याचं हाई, पाट्यो पाय देत येऊ नाही तर पोटावर पाय देतो. हे बघ माय, ह्या तुला सांगते, गुडघे कावा बी पोटाकडे वळतेत, पाठीकडे वळत नाहीत. हो, त्याचं ते रक्ताचं नातं म्हणतात ना, असू दे बाई, आमचे बी तर पाठी पोटावरचेच आहेत ना. मग आमचे गुडघे पोटाकडे नाही वळतात का पाठीकडे वळते का? कवाच नाही. मग माय जाऊ दे गय तुला ग, तुला मी किती बी बाऱ्या सांगू दे गय माय, तू मला असा कटाळी इथं आणलाच बरं, गबस बरं, जाऊ दे, मी पुन्हा बोलते.
तर अशा पद्धतीनं आज 27 फेब्रुवारी आहे. आज विज्ञान दिन पण आहे बहुतेक. आणि जागतिक भाषा काय म्हणतात ना त्याला, आम्ही काय म्हणतात, मराठी भाषा संवर्धन दिन काय त्याला म्हणतात, तर तो पण दिवस आहे, है की नाही मराठी भाषाचा. वि. वा. शिरवाडकर काहीतरी यांचा जन्मदिवस, मराठी भाषा संवर्धन दिन. तर या निमित्तानं आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यात गाव बदलली, येस बदलली की भाषा बदलत असते, भेस बदलत असते असं म्हणतात. आणि प्रत्येकाची ही मराठी भाषा जरी असली तर बोलीभाषा जी असेल, मायभाषा असेल, ती प्रत्येकाची वेगवेगळी आहे. आणि अर्थातच ह्या भाषेच्या सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी हा व्हिडिओ खास केलेला आहे. कारण भाषेवरून बऱ्याचदा ट्रोल केलं जातं, त्यांना नावं ठेवली जातात लोकांना, एकमेकांना. तर भाषेचा शोध आईनं, स्त्रीने लावलेला आहे. आणि प्रत्येक व्यक्तीची जी काही भाषा असते ती भाषा सुंदरच असते असं मला वाटतं. ते संवादाचं साधन असतं, ते एक आहे. आणि कुणीच कुणाला भाषेवरून ट्रोल करू नये, बोलू नये असं ते एक आहे. आणि प्रत्येकानं आपल्या मराठी भाषेचा काय म्हणतात ना, आणि नुकताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जासुद्धा मिळालेला आहे, सरकारने दिलेला आहे, केंद्र सरकारने. आणि सो त्याच्यामुळे तुमच्या सर्वांना आजच्या दिवसाच्या माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि <laughs> एक सोशल इन्फ्लुएन्सर आहे, सामाजिक कार्यकर्ते आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. काही बोलण्याच्या ओघात काही शब्द गेले असतील तर ते बोली भाषेतील शब्द समजून घ्या. आमच्याकडे बीडमध्ये अशी माजलगावकडची भाषा आहे आणि अर्थातच आम्ही दलित समुदायातून येतो, त्याच्यामुळे ती एक वेगळी आहे. तर प्रत्येकाच्या भाषेत एक वेगळं आपलेपणाची भावना असते आणि त्याच्यावर आपण प्रत्येकाच्या भाषेचा आपण सन्मान केला पाहिजे असं मला वाटतं. भाषा चांगली असते, कदाचित विचार तुमचे कसे आहेत त्याच्यावर हे आहे. विचार चांगले असावेत, विचार गैराधी नसावेत, पण भाषा मात्र प्रत्येकाची चांगली असते असं मला वाटतं. सो तुम्हाला आजच्या दिनाच्या दिवशी सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.